नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Ransubhe माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी तुम्हाला काही माझ्या गाडीविषयीचा आज व्हिडिओ नाही आहे, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. मित्रांनो, आज आहे रविवार आणि गणपती बाप्पा बसलेले आहेत सगळीकडे आणि त्या निमित्तानेच माझ्या मित्राने आज भंडाराचा आयोजन केलेलं आहे. त्या भंडाऱ्याला मी आज जाणार आहे. छोटासा भंडारा आहे, जास्त लोक नाही आहेत, पण भंडारा खूप मस्त होणार आहे. आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये की भंडारा कसा होतो. पण आज आहे कमीत कमी सातवा दिवस आहे गणपतीचा आणि बऱ्याच ठिकाणी आज भंडारा आयोजित करण्यात आलेला आहे. मला संध्याकाळी दुसरीकडे जाणं आहे आणि आज मी चाललो आहे माझ्या मित्राच्या मदतीला भंडाऱ्याच्या कार्यक्रमाला. तर तुम्ही सगळेजण सामील व्हा या कार्यक्रमामध्ये आणि प्रसाद कोणता बनवलेला आहे ते सुद्धा बघूयात आणि तुमच्याकडे कोणता प्रसाद बनवणार आहे ते मला कळवा कमेंटमध्ये आणि भंडारा आज आहे का उद्या ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे ते भगवं घर दिसते का पत्र्याचं, त्या ठिकाणी मला जायचं आहे. माझ्या घराच्या जवळच आहे, म्हणजे आमच्याच कॉलनीत आहे ते आणि त्याच्या घरी आज भंडारा आहे. तर मी चाललो आहे थोडाफार मदतीला, बघू मला काय जमतंय ते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचं वातावरण आहे ना थोडा ढगाळ आहे, बरं आहे, पण पाऊस पडायला नाही पाहिजे. कोण आम्ही आयोजित केलेला कार्यक्रम विस्कळीत व्हायला नाही पाहिजे. देवाचा प्रसाद हा सगळ्यांना भेटायला पाहिजे, पाऊस पडायला नाही पाहिजे अशी आमची इच्छा आहे. बाकी इच्छा देवाची, काही हरकत नाही. आता आम्ही इथं जवळ आलेलो आहे, तर काही जण नाही का भंडाऱ्याचा प्रोग्राम चालू झालेला आहे आणि मला यायला उशीर झालेला आहे. काही मित्रमंडळी आहेत आणि इथे काहीतरी बनवू लागलात. प्लॉटिंग खाली असल्यामुळे झाडं झुडपं खूप आहेत आजूबाजूला.
मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये वर्षभर सण उत्सव साजरा केले जाते. त्यात श्रावण महिन्यानंतर जास्त सणाला सुरुवात होती. त्यात गणपती उत्सव हा सण खूपच धूमधडाक्यात साजरा केला जातो. दहा दिवस आपल्या घरी, आपल्या कॉलनीत गणपती बसलेला असतो. गणपती जाण्याच्या आधी बरेच जण सामुदायिक भंडाऱ्याचे आयोजन करतात. आपल्या पूर्वजांनी ही रूढी परंपरा जपली आणि इथून पुढे आपण जपावी. त्यामुळे येणाऱ्या पिढीला एकत्र येण्याचे जे काही फायदे आहेत ते माहिती होतील. मित्रांनो, ह्या भंडाऱ्याच्या निमित्ताने सर्व कॉलनीतले लोक एकत्र येतात. सर्व नाराजगी विसरून काम बंद ठेवून ह्या कार्यक्रमाला हजर राहतात. सर्व एकत्र आल्याने एकत्र जो आनंद होतो तो सहजासहजी होत नाही. सर्वांनी मिळून मिसळून केलेला महाप्रसाद हा खायला खूपच गोड लागतो.
मित्रांनो, महाप्रसाद बनवत असताना थोडा पाऊस आला आणि त्या पावसामुळे थोडा अडथळा आम्हाला झाला होता, पण असो पाऊस चालला गेला आणि आम्ही.
तर मित्रांनो, हा माझा मित्र आहे सोमीनाथ गायकवाड आणि याच्या घरी आजचा भंडारा आहे. भंडारा छोटाच आहे पण खूप मस्त आहे आणि त्यांनी हा आयोजित केलेला आहे. तर त्यांच्याशी बोलूया आपण, गायकवाड साहेबाशी. बोला साहेब.
नमस्कार, मी सोमनाथ गायकवाड. एक गणपतीच्या भंडारा छोटासा, तर एक पन्नास लोकांचा कार्यक्रम आहे भंडाऱ्याचा.
हम्म, हम्म.
तर स्वयंपाक वगैरे चालू आहे आता. परिपूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर पंक्ती वगैरे बसतील. तर मला
तर मित्रांनो, हा जो स्वयंपाक ज्यांनी केलेला आहे हे दुसरे तिसरे कोणी नसून त्यांचे सासरेबुवाच आहेत आणि त्यांनी हा स्वयंपाक केलेला आहे. आणि त्यांनी आज बनवलेली डांगराची भाजी एकदम चविष्ट अशी ते भाजी बनवतात आणि आज आम्ही त्यांच्या हातचा हा प्रसाद खाणार आहेत. तर मी तुम्हाला त्यांच्याशी ओळख करून देतो.
नमस्कार, मी देऊळगाव बाजार येथील कुंटे पाटील, जनार्दन कुंटे पाटील. मी कंपनीमध्ये अगोदर काम करत होतो, रिटायर झालेलो आहे आणि आता सध्या घरीच आहे. परंतु आमच्या जावयाचा हा तर गणपती बसल्यानंतर कार्यक्रम होता भंडाऱ्याचा. ते म्हणले की मामा तुमच्या हाताची भाजी छान बनती, तुम्ही एक काम करा, आमची भाजी बनवून द्या. <laughs> भाजी बनवली आणि वरण पण केलेलं आहे आणि आता याच्यानंतर एक अर्धा एक तासानं पंक्ती बसवून देऊ असं आमचं दरवर्षी मागच्या वर्षीपासून आम्ही हे नियोजन केलेलं आहे आणि आता दरवर्षी हा कार्यक्रम चालूच राहील. कारण त्यांना माझी भाजी आवडती, माझी आवड त्यांनाच आवडती म्हणजे इतर लोकांना बी आवडेल ह्या हेतून माझ्या हातानं त्यांना भाजी करायला लावली आणि चविष्ट भाजी बनवतो मी, असं माझं म्हणणं आहे. आत ह्या प्रसादाचा लाभ पाच पन्नास नाही शंभर एक लोक घेणार आहेत आणि त्या गणपतीचा आशीर्वाद प्रसाद म्हणून जेवायला येणार आहेत.
तुम्ही पण जेवायला.
नमस्कार.
तर मित्रांनो, माझा मुलगा ओम आलेला आहे आणि तो आता आतमध्ये जाऊन स्वयंपाकाचं काय चाललेलं आहे, चपात्या कशा बनवतात ते सर्व तो त- दाखवणार आहे. तो ओम, तू जा.
मित्रांनो, गायकवाड काकांच्या घरी हे चिमणे आहेत. ह्यांनी हे विकत घेतले आहे हॅपी फिशवाल्याकडून. तर आता आज चलो चला. तर मित्रांनो, इथं गायकवाड काकांचा गणपती आहे, तुम्ही बघत आहे. यांनी अशा प्रकारची डेकोरेशन केली आहे, टेंट बनवलं आहे ह्यांनी. आता आतमध्ये चलू आपण. बघा,
मम्मीच काढ, मम्मीचा.
अरे आजी पण इथं आल्या. तर इथं स्वयंपाक चालू आहे आणि ह्यांच्या ह्यांचा आहे भंडारा आणि मम्मी चपात्या करत आहे
आजी पीठ मळतीये.
आणि ह्या ह्या आजी चपात्या पलटत आहे, आजी पीठ मळत आहे आणि ह्याने लाटून देत आहे आणि मम्मी पण लाटत आहे.
मध्ये मध्ये मावशी, मध्ये मावशी.
हा, मध्ये मावशी चपात्या उलगुलू करत आहे. काय करत आहे काय माहीत.
बसेल मग बाहेर जाऊन बसा ना, आत गरमी आहे. तर मित्रांनो, इथं पातेलं तुला आहे आणि चूल लावली आहे. आता त्याच्यामध्ये काय म्हणत आहे,
तेल टाकून मोहरी टाकलेली.
तेल टाकून मोहरी टाकली आहे. आणि हे तर मित्रांनो, हे गायकवाड काकांचं पोरग दादू, हे नाव पण ओम आहे, माझं नाव पण ओम आहे.
आता
आणि ही काव्या, यांच्या घरी आज भंडारा आहे. तर दादू बोल काही तर.
मी तर ग- गणपती जेवायला या म्हणा, असं म्हण. ए दादू म्हणा, जेवायला या, जेवायला या म्हणा, जेवायला या आमच्या म्हण, आमच्या भंडारा, आमच्या देवाला या म्हणा, गणपती बाप्पाचा भंडारा आहे.
दादू म्हण, म्हण ना दादू म्हण.
बोल ग,
काव्य तू काय बोलू?
बोल. आमच्या घरी, आमच्या घरी गणपती बाप्पाचा भंडारा आहे म्हणा, जेवायला या.
बोल, काही बोलायचं.
आमच्याकडे गणपती बाप्पाचा भंडारा आहे, तुम्ही जेवायला या.
तर मित्रांनो, त्यांच्या घरी गणपती बाप्पाचा भंडारा आहे.
मित्रांनो, महाप्रसाद तयार झालेला आहे, नैवेद्य दिला आणि आता पंक्ती बसलेल्या आहेत. जसे जसे लोक येतील तशा तशा पंक्ती बसल्या जातील.
तर मित्रांनो, प्रसादाचा लाभ मी घेतला आणि आता मी आलो आहे माझ्या घरी. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब तर करावं लागेल राव. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.